पुणे महापालिकेचा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये एक अतिशय धक्कादायक निकाल समोर आला वॉर्ड क्रमांक 23चा. andekar gang, आंदेकर टोळी. ज्या andekar gang आणि आंदेकर टोळीनं साधारणतः वर्षभरापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मीडियाचं लक्ष वेधून घेतलं होतं, ते andekar gang जेलमध्ये राहून राजकारणात उतरली. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी त्यांना उमेदवारी दिली. सगळ्यात महत्त्वाचं, या गँगला उमेदवारी दिल्याच्या नंतर अजित पवार पुण्यामध्ये प्रचंड ट्रोल झाले, त्याच्यावरून त्यांना फटकाही बसला. पण सगळ्यात महत्त्वाची दुसरी बाजू अशी की हीच andekar gang जेलमध्ये बसून निवडून देखील आली. वनराज आंदेकर जे माजी नगरसेवक होते, त्यांची साधारणतः 1.5 वर्षापूर्वी हत्या झाली. त्यांचा बदला घेण्यासाठी, त्या हत्येचा बदला घेण्यासाठी विरोधी टोळी असलेल्या कोमकर गँगमधला जो मुलगा आहे आयुष कोमकर याची हत्या केली आणि संपूर्ण andekar gang जेलमध्ये गेली. andekar gang जेलमध्ये गेल्याच्या नंतर आंदेकर कुटुंबाने जेलमधून निवडणूक लढवली आणि त्यांच्या निवडणूक लढण्याच्या इच्छेला राष्ट्रवादी पवार अजित पवार यांच्या गटानं दुजोरा दिला. एबी फॉर्म पोचवले गेले, निवडणूक सुरू झाली, आज निकाल आला. गंमत आहे, जर गँगमधले लोक जेलमध्ये बसून निवडून येत असतील तर एक तर त्यांचं काम मोठं असू शकतं, नाही तर त्यांचं नेटवर्क मोठं असू शकतं. अर्थात नेटवर्क कुठलं तर गुन्हेगारीचं, तुम्हाला समजलंच असेल. नेमका हा सगळा काय प्रकार झाला या निवडणुकीमध्ये, जेलमध्ये राहून आंदेकर कुटुंबाने यश कसं मिळवलं असेल, या सगळ्या विषयाची चर्चा आता पुण्यात तर होतेच, पण संपूर्ण महाराष्ट्रात होते. याच विषयावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे, तुम्ही पाहताय Jahir Sabha. आंदेकर कुटुंबानं जेलमध्ये राहून निवडणूक कशी काय जिंकली याची चर्चा सगळीकडेच चालू आहे. ही चर्चा चालू होण्याच्या अगोदर थोडीशी पार्श्वभूमी आपण समजून घेऊयात. आंदेकर कुटुंब साधारणतः 3 दशकापासून म्हणजे 1980 पासून हे पुण्यातल्या गुन्हेगारी क्षेत्रातलं एक मोठं नाव. पुण्यामधल्या ज्या अनेक मोठ्या मोठ्या टोळ्या आहेत त्या टोळ्यांमधलं पहिलं मोठं नाव म्हणजे andekar gang. या आंदेकर टोळीनं नानापेठ, रविवार पेठ ह्या भागामध्ये त्यांची मोठी दहशत आहे. अनेक 2 नंबरचे धंदे त्यांच्याकडून, त्या गँगकडून केले जात होते. मात्र त्यांचा जनसंपर्कही तेवढाच मोठा होता. गुन्हेगारीच्याच क्षेत्रामध्ये अनेक गुन्हे झाले, अनेक घटना घडल्या, मोक्कासारख्या केसमध्ये त्या आतमध्ये गेले. त्याच्यानंतर मात्र अचानक साधारणतः 1.5 वर्षापूर्वी बंडू अण्णा आंदेकर यांचा जो चिरंजीव आहे, जे वनराज आंदेकर, ते पुणे महापालिकेचे नगरसेवक होते, त्यांची हत्या झाली. त्यांची हत्या झाल्याच्या नंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आणि आता पुण्यात टोळी युद्ध होणार हे निश्चित असताना काही दिवस शांत बसून बंडू आंदेकर आणि त्यांच्या गँगनं विरोधी गँगच्या मुलाच्या खुनाचा, आपल्या मुलाच्या खुनाचा बदला घेतला आणि समोरच्या मुलाच्या गँगस्टरच्या मुलाचा खून केला. त्याच्यामध्ये आता संपूर्ण आंदेकर कुटुंब आत गेलं. पुणे महापालिकेच्या निवडणुका लागल्या आणि आंदेकर कुटुंबाने वकिलांच्या मार्फत आपण निवडणूक लढणार असल्याचा अर्ज न्यायालयात दाखल केला. तो न्यायालयात अर्ज गेल्याच्या नंतर हा जो प्रभाग क्रमांक 23 आहे याच्यामध्ये राष्ट्रवादीला म्हणजेच अजित पवार गटाला उमेदवार म्हणजे जे टशन देणारे उमेदवार आहेत यांची गरजच होती. आणि मग तिथं या आंदेकर कुटुंबांचं असलेलं प्रस्थ म्हणजे ते सगळ्याच बाजूने आंदेकर कुटुंबांचा लोकांशी चांगल्या अर्थानंही संपर्क होता. गुन्हेगारीचा शिक्का किंवा गुन्हे जरी त्यांनी केलेले असले तरी अनेक लोकांशी त्यांचे चांगलं नेटवर्क होतं. हा निरोप मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे गेला आणि अजित पवारांनी धाडसी निर्णय घेतला. अजित पवारांनी पुण्यातल्या अनेक गँगस्टरला तिकीटं दिलेली होती. गजा मारणे जो कुख्यात गुंड आहे त्याच्या पत्नीला तिकीट दिलेलं होतं. बापू नायर ज्याच्यावरती 3 मर्डर आणि अनेक वेगवेगळे गुन्हे आहेत, जवळपास 26 गुन्हे आहेत, याला देखील अजित पवारांनी तिकीट दिलेलं होतं. मात्र हे दोन बाजूला राहिले, हे प्रत्यक्षात प्रचार करत असताना ह्या दोघांचा पराभव झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे आंदेकर कुटुंब संपूर्ण कुटुंब जेलमध्ये आहे त्याच्यामध्ये त्या आंदेकर कुटुंबातले जी एक मुलगी आहे तिने प्रचाराची सूत्र हातात घेतली आणि ही निवडणूक जिंकली देखील. आता ही निवडणूक जिंकत असताना शिवसेनेचे जे माजी आमदार आहेत, सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या आमदारकीची खूप मोठी चर्चा झाली होती, रवींद्र धंगेकर. या रवींद्र धंगेकरांच्या ज्या पत्नी आहेत प्रतिभा धंगेकर यांचा पराभव तिथं झाला, याच वॉर्डमध्ये झाला. या सगळ्या गोष्टीवरून पुण्यातल्या गुन्हेगारीची जी चर्चा होत होती, जी गँगची चर्चा होती, ज्या गँगस्टरची चर्चा होती, त्याच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये एक वेगळी चर्चा होती की पुण्यातली गुन्हेगारी थांबणार का, काय होणार. आणि दुसरी बाजू अशी होती की जेलमध्ये बसून सुद्धा गुन्हेगारी चालते का, जर जेलमध्ये बसून माणसं निवडून येत असतील तर गुन्हेगारी का चालणार नाही, असा प्रश्न आता या निकालानं पुन्हा एकदा समोर आलेला आहे. मात्र आपल्याला ही गोष्ट एका बाजूला मान्य करावी लागेल, शेवटी लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क हा प्रत्येकाला दिलेला आहे. नानापेठ, रविवार पेठ ह्या भागामधले जे मतदार आहेत त्यांनी आंदेकर कुटुंबांना का निवडून दिलं हा प्रश्न तिथल्याच लोकांना विचारला पाहिजे. परंतु अर्थात एकतर दोन गोष्टी असतात, एकतर निवडणुकीमध्ये तुम्हाला निवडून येण्यासाठी दांडगा लोकसंपर्क ठेवावा लागतो. आपल्याला माहिती आहे की आताच्या ज्या निवडणूक आहेत त्या कशा झाल्यात, यंत्रणा किती मजबूत लावावी लागत होतं. अशा वेळेस एक अख्खं कुटुंब जेलमध्ये असतं आणि त्या कुटुंबातल्या दोन महिला निवडून येतात, हे सुद्धा विशेष आहे.
पुण्यासारख्या महापालिकेमध्ये, पुणे जे शिक्षणाचं माहेरघर आहे, अशा ठिकाणचा सुज्ञ मतदार ज्यावेळेस एखाद्या कुटुंबातल्या सदस्यांना निवडून देतो त्यावेळेस त्यांची बाजू काही अंशी चांगली असू शकते. गुन्हेगारी विश्व किंवा गुन्हेगारीमध्ये ज्या घटना घडल्यात त्याचा न्यायनिवाडा हे न्यायालय करणार आहे, अशीच भावना तिथल्या मतदारांची असू शकते, असाच या निकालावरून आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. मात्र आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस आयुष कोमकरची हत्या झाली होती, आयुष कोमकरच्या आईनं असं सांगितलं होतं की आंदेकर कुटुंबाला जर कुठल्या पक्षानं उमेदवारी दिली तर मी त्यांच्या घरासमोर आत्महत्या करेल वगैरे अशा प्रकारचं हे केलं होतं. म्हणजे या निवडणुकीकडे संपूर्ण पुण्याचं लक्ष होतं. त्यात आमदाराच्या पत्नीचा, माझ्या आमदाराच्या पत्नीचा पराभव करून जेलमधनं निवडून येणाऱ्या या महिला कोण, याचं सर्चिंग मात्र आता गुगलवर सुरू झालं आहे. तुम्हाला देखील आंदेकर कुटुंबाच्या विजयाबद्दल काय वाटतं? खरोखर त्यांचा लोकसंपर्क, त्यांचं काम ह्या प्रभागात असेल का? त्यामुळेच तिथल्या लोकांनी त्यांना स्वीकारलं का? कारण आंदेकर कुटुंबाला स्वीकारलं म्हणजे इकडं पॅनल गेलंय अजित पवारांचं, पण दुसऱ्या बाजूला आंदेकर कुटुंबाला मात्र त्यांच्या प्रभागातल्या लोकांनी स्वीकारलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला देखील या आंदेकर कुटुंबाबद्दल काय वाटतं हे जरूर कमेंट करून कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.